नमस्कार, मी ज्योती पाटील. चला, आपल्या शिवण क्लासच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सविस्तर माहिती तुम्हाला ही समजवण्यासाठी मी काही एक वस्तू मागवलेली आहे. हे पाहू शकता, इथे पार्सल या पद्धतीचा आहे. हा पेपर आपण याच्यावरती व्यवस्थित असं पेपर कटिंग समजून घेऊ शकतो. त्याच्यासाठी मी न्यूज पेपर न वापरता हा पेपर वापरणार आहे. इथं तुम्हाला जर न्यूज पेपर शक्य असेल तर न्यूज पेपर तुम्ही सुरुवातीला अगदी आवर्जून वापरू शकता. तर इथे आज आपण बघणार आहोत बॅक साईडचा सगळं जे काही आपल्याला छोट्या छोट्या अडचणी येतात त्या येऊ नये यासाठीचा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या गोष्टी घेणार आहोत. एकदा जर घेतल्या तर त्या लक्षात येणार नाही. त्याच्यासाठी पाठीमागचे दोन व्हिडिओ मी तुम्हाला बेसिक माहिती खूप छान पद्धतीने समजावून सांगितलेली आहे. तर आजचा आपला फक्त बॅक पार्टचा कटिंग असणार आहे आणि उद्यापासून आपला 1 टक्स, 4 टक्स आणि इतर आपले पॅटर्न सुरू राहणार आहेत. चला, आता आपण बॅक साईड कशा पद्धतीने मार्किंग करायची ते बघणार आहोत. ड्राफ्टिंग आपली पूर्ण असणार आहे आणि पेपर कटिंग वरतीच सुरुवातीची प्रॅक्टिस असते. जर तुम्ही खूप छान पद्धतीने ट्रेंड झालात तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पीस वरती सुद्धा जे काही आपली कटिंग आहे ते करू शकता. ब्लाऊजवरनं मापक कसे मोजायचे हे मी परवा दिवशीचा व्हिडिओ जो टाकलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण सांगितलेला आहे. तरी सुद्धा आपण जशा जशा कन्सेप्ट पूर्ण करणार आहोत त्या पद्धतीने मी आता तुम्हाला थोडक्यात मोजून दाखवते. आता कोणत्याही एक मी बेसिक साईज घेतलेली आहे ब्लाऊजची. इथे आपल्याला मोजायचं असतं ते म्हणजे उंची. इथे तयार उंची आलेली आहे 14, त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचं असतं. तर हे कोणत्याही साईजसाठी मी प्रत्येक साईजसाठीच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बॅक पार्टवरतीच आज आपला पूर्ण डीपमध्ये व्हिडिओ असणार आहे. तर 14 आलेली आहे, त्यामध्ये 1 इंच तुमची 12 असेल, 13 असेल, 14 असेल, 15 किंवा 16 पर्यंत याच्यापेक्षा पुढे उंची जात नाही. तर जितकीही असेल त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करणं फक्त बॅक साईडसाठी. फ्रंट साईडसाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्राची मार्जिन घ्यावी लागते. ती कशा पद्धतीने घ्यायची आहे ती सगळी माहिती याच्यामध्ये मी सांगणार आहे. तर आता पाहू शकता उंची मोजून घेतली ही तुम्हाला कळायलाच असेल. आता आपल्याला उंची पेपरवरती मोजून घ्यायची आहे. तर आपली 14 आलेली होती तयार, त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन आपण घेणार आहोत. इथे मी ड्राफ्टिंग तुम्हाला दाखवणार आहे याची. तर इथे एक आपण व्यवस्थित असं मार्किंग करून घेऊया. खूप ताईंना शिवता येतं पण बेसिक माहिती नसल्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स नसतो आणि मग कुठेतरी मग त्यांचं ब्लाऊज बिघडतं या पद्धतीने. आता हे एक्स्ट्राचं आपण 1 इंच का वाढवलेलं आहे याचं सुद्धा मी तुम्हाला कारण सांगते. शिवत असताना आपण जी खालची पट्टी फोल्ड केली जाते ती इथं अर्धा इंच जाते आणि वरती जे शोल्डर असतं तिथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच फोल्ड करण्यासाठी लागतं, म्हणजे हे 1 इंच पूर्ण याच्यामध्ये शिवण्यामध्ये जातं. आणि तयार प्रॉपर जी काही उंची आहे आपल्या ब्लाऊजची तेवढी उंच आपल्याला तयार प्रॉपर राहते. ही पूर्ण शिलाई मार्जिनसाठीच हा ठेवण्यासाठीचा भाग असतो. तर इथं आपली उंची काढून झालेली आहे. आता मी ब्लाऊज मोजत असताना गळ्याची रुंदी दाखवली नव्हती, तर भरपूर त्यांना अशी अडचण येईल की उंची दाखवली नाही किंवा रुंदी दाखवली नाही. उंची दाखवली होती, फक्त रुंदी दाखवली नव्हती. कशा पद्धतीने आता आपण घ्यायचे, आता आपला गळा जी काही रुंदी असते ती गळ्यावर अवलंबून असते. जर तुमचा गळा पाठीमागचा खूप डीप आहे आणि असा थोडासा ब्रॉड सुद्धा आहे, तर अशा वेळी आपल्याला गळा हे ठराविक अंतरावरती रुंदी त्याची टाकायची असते. आणि तुमचा गळा नॉर्मल असेल, डीप नाही पण नॉर्मल आहे आणि ब्रॉड सुद्धा नाही, तर त्यावेळेला आपल्याला गळा कसा घ्यायचा आहे ते सुद्धा याच्यामध्ये मी माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, छोट्या छोट्या टिप्स असतात त्या तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. तर आता हा गळा आहे ब्रॉड आणि उंची सुद्धा याची डीप मध्ये आहे, तर याच्यासाठी आपण गळ्याची जी रुंदी टाकणार आहोत ती किती टाकायची आहे, तर इथे हे रुंदीवरती सगळं आपलं अवलंबून असतं. तयार शोल्डर आणि रुंदी किती घ्यायची इथं पाहू शकता. जर डीप गळा नसेल तर इथं आपल्याला गळ्याची जी रुंदी आहे, आडवा गळा इथे घ्यायचा आहे 2.5 इंच आणि गळा डीप असेल तर 2.25, म्हणजे इथं फक्त आपल्याला 2 रेषा कमी घ्यायचा आहे. ही झाली आपली डीप नेक असल्यावरती गळ्याची रुंदी. इथे मी 2.25 घेणार आहे, इथं पाहू शकता. नॉर्मल साठी आपल्याला 2.5 इंच घ्यायचं असतं. आता त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डरचं सुद्धा तुम्हाला इथे मी दाखवून देते. शोल्डर तयार किती आहे हे प्रत्येक साईज वरती, आता प्रत्येकाला थोडं मोठं आवडतं, कुणाला छोटं आवडतं, कुणाला त्यापेक्षाही अधिक मोठं आवडतं. तर इथं आहे तयार शोल्डर 2.25 इंच पाहू शकता. तर 2.5 धरूया आपण आणि शिलाई मार्जिन सहित 3 शोल्डर घ्यायचं आहे, कारण शिवण्यामध्ये आपल्या भरपूर इथं कटिंग मध्ये आणि शिवण्यामध्ये कपडा कट होतो, त्याच्यासाठी आपण प्रॉपर शोल्डर इथं 2.5 आहे तर इथं 3 म्हणून ठेवायचं आहे. प्रत्येक साईजसाठी हीच मेथड आहे. आता जर कस्टमरला आपल्याला शोल्डर कमीच आवडत असेल तर त्याच वेळेस आपल्याला 2.5 इंच ठेवायचं आहे किंवा 2.75 इंच ठेवायचं आहे. स्लीवलेस करत असाल तर तिथं 2.5 इंच ठेवलं तरी पण चालतं स्लीवलेस ब्लाऊज साठी. अशा छोट्या छोट्या ज्या टिप्स असतात या बघणं खूप महत्त्वाचं असतं. आता आपण बॅक साईडचा जो गळा आहे तो मोजून घेणार आहोत. या पद्धतीने इथं गळा 10.5 आहे, 11च्या जवळपास आहे, तर मी इथे 10.5 घेणार आहे. हा ब्रॉड आहे त्याच्यामुळं तर इथं घेणार आहे मी 10.5. कमीचा असू शकतो, 5चा असू शकतो, 6चा असू शकतो. जेवढेही डीप नेक असतील त्याचा जो गळा आहे तो कमी असतो आणि शॉर्ट नेक असतील तर त्याचा जो गळा रुंदी आहे ती थोडीशी जास्त असते. गळा रुंदी कमी असल्यामुळे काय होतं, ब्लाऊज खूप उतरलं जात नाही आणि मग फिटिंगला छान बसतं त्याच्यासाठी. तर इथं मी घेणार आहे मी गळा 10.5 इंच. या पद्धतीने ते टिक करून घेऊया. खाली जर आपल्याला वाढवायचं असेल तर इथं आपण 3 इंच वाढवू शकतो, 3.5 सुद्धा घेऊ शकतो, पण गळा खूप मग ब्रॉड होतो. त्याच्यासाठी आपल्या आपल्या आवडीनुसार आपण गळा खाली वाढवू शकतो. पुढचा सुद्धा आपण याच पद्धतीने वाढवून घेऊ शकतो. तर आकार देण्यासाठी इथं आपण 0.75 इंचावरतीच एक मार्किंग करून घ्यायचं आहे. सावकाश असं कुठलाही फ्रेंच कर्व वगैरे वापरायचा नाहीये. या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. थोडंसं बाहेरून जरी गेलं तरी काहीच अडचण नाही. या पद्धतीने डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि पुन्हा सावकाश असं इथे गळा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं हललं तरी पण काहीच अडचण नाही. पेपर आहे, जाड आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज पीसवरती टाकत असताना खूप काळजी घेणं गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं शोल्डरचं आपण टाकून घेतलेलं आहे 3 इंच. आता आर्महोल राऊंडसाठी आपली जी काही रुंदी आहे ती पाहायची आहे. आर्महोल राऊंड आपला किती आहे ते बघणार आहोत. 5.5 किंवा 5.75. तुम्हाला मोजून पण दाखवते म्हणजे तुमच्याही लक्षात येऊन जाईल. या पद्धतीने हे असणार आहे आपलं शिवण्या, जिथेही आपली शिलाई संपते तिथे आपलं शोल्डर पासून मोजून घ्यायचं आहे आर्महोल राऊंड, बाहीची जी काही मुंढा असतो तो. तर व्यवस्थित असं जर मोजलं तर 6 येतो. या पद्धतीने 6 घ्यायचा आहे आणि हा किती साईजचा, कोणत्या साईजचा चेस्ट साईजचा ब्लाऊज आहे ते सुद्धा आपण मोजून घेऊया लगेच. या पद्धतीने 8.5 इंचचा आहे. इथे जिथेही आपली शिलाई संपते तिथे आपला ब्लाऊज या पद्धतीने मोजून घ्यायचा असतो. प्रत्येक साईजसाठी प्रत्येक ब्लाऊजसाठी हीच मेथड उपयोगाची आहे. 8.75 आहे. चला इथं आता मुंढा आपण टाकून घेणार आहोत. 6 आलेला आहे, इथं 6 टाकून घ्यायचा आहे. इथे एक रेष देऊन घ्यायची.
या पद्धतीने आणि इथे एक सरळ रेष देऊन घ्यायची आहे. आता इथं आपल्याला चेस्टचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. तर 8.75 आलेला आहे. इथे चेस्टचा चौथा भाग आपण टाकून घेतोय. पुढे आपल्याला मार्जिन ही वेगळी ठेवायची आहे. नवीन असाल तर 2 ठेवा किंवा 1.5 ठेवली तरीही पुरे होते. 2 कोणत्या वेळेस ठेवायचं, जर तुम्ही नवीन असाल, तुमच्या शिवण्यामध्ये कपडा खूप जास्त जातोय आणि या पद्धतीने तुम्हाला लॉक फिटिंग करायची आहे तर तुम्ही 2 इंच ठेवू शकता. आता बऱ्याच वेळेला काय होतं, शिलाई मार्जिन जास्त ठेवल्यामुळे आपलं फिटिंग परफेक्ट येत नाही. आता हे चौथा भाग आपण काढलेला आहे. आता हे ब्लाऊजची साईज काय आहे आपण हे चेक करून घेऊया, कोणत्या साईजचा हा ब्लाऊज आहे. पाहू शकता या पद्धतीने आपला 36 साईजचा हा ब्लाऊज येतो. 36 साईजसाठीचा हा ब्लाऊज पेपर कटिंग असणार आहे. या पद्धतीने इंच कुठेही तुम्हाला अवघड वाटणार नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला कटिंग दाखवत आहे. आता आपली कमरेची फिटिंग जी आहे ती बघणार आहोत आपण. कमरेची फिटिंग कशी करायची, इथे लॉक हुक काढून घ्यायचा आहे, पूर्ण लॉक असणं गरजेचं आहे इथं. आणि हा जो भाग आहे इथे मोजायचा आहे आपल्याला. ही झाली कमरेची रुंदी 15 आलेली आहे. आता याचा चौथा भाग, आता हे डबल भाग झालेला आहे. चौथा मोजायचा म्हणलं तर या पद्धतीने मोजावा लागेल. तर इथे दुसरा भाग मोजलेला आहे. आता याचा चौथा भाग आपण इथे काढणार आहोत. तर किती आलेला आहे टेपवरती आपण पाहूया. 7.5 आलेला आहे. इथे आपण 7.5 इंच टाकून घेणार आहोत. एकदम सावकाश पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. 7.5 टक्स जे येत असतो आपला पाठीमागच्या साईडसाठी, त्याच्यासाठी 1 इंच ठेवणार आहोत. आणि इथे जेवढी शिलाई मार्जिन घेतलेली आहे ती शिलाई मार्जिन आपण इथे टाकून घेणार आहोत. 1.5 इंचाची शिलाई मार्जिन असणार आहे. तर आता हे दोन्ही शिलाई मार्जिनचे जे भाग आहेत व्यवस्थित असे जोडून घेणार आहोत या पद्धतीने. आता बऱ्याच जणांचं काय होतं, खालचा भाग खूप कमी असल्यामुळे इथे खूप जास्त असं क्रॉसमध्ये जी काही आपली कटिंग आहे ती दिसते. पण इथे जे काही भाग आहे इथलाही भाग खूप कमी नव्हता म्हणून इथला भाग असा क्रॉसमध्ये आलेला नाहीये. तर हे झालं बेसिक माप आपलं. आता बॅक साईडसाठी आपल्याला गळा किती टाकायचा आहे, गळाच म्हणते सॉरी, आपण इथं आर्महोल राऊंडमध्ये किती आपण अंतर देतो ते आपण बघणार आहोत. तर सुरुवातीचं देणार आहोत 0.75 इंचावरती आणि त्यापासून वरती 1.25 इंचावरती.
किंवा दीड इंच वरती सुद्धा आपण देऊ शकतो. पहिला दिलेला आहे मी 0.75 इंच वरती. पाऊण म्हणजे पाहू शकता एवढं अंतर, 1 पासून अर्धा इंचपेक्षा 2 रेषा जास्त, आणि सव्वा म्हणजे 1 इंच 2 रेषा वरती, दोन्ही मधलं अंतर अर्धा ते पाव इंच येईल इतकं असं ठेवायचं आहे. हे अंतर देणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. हे जर अंतर आपण खूप वर दिलं तर मग आपला ब्लाऊजचा कपडा जास्त होतो आणि इथं गुड्या पडण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. इथं आता आपण आकार कशा पद्धतीने देता येईल, पेपर थोडासा आपण राऊंडमध्ये फिरवून घेऊया. हे आकार देणं मी तुम्हाला प्रत्येक पॉइंट इथं लिहून सुद्धा दाखवणार आहे, म्हणजे लक्षात येईल. जास्त वरून न घेता आपण या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. इथंपर्यंत आपला आकार जॉईंट होणार आहे या पद्धतीने. हा झाला आपला आकार. इथे थोडंसं आपण खाली जरी गेला तरी आपली जी फिटिंग आहे तरीही चालतं, पण वर नाही यायचं. खाली जरी आपला थोडासा आकार खाली गेला तरीही चालतो. याने काय होतं, आपली जी फिटिंग आहे खूप छान बसते. या पद्धतीने आधी डॉट काढून घ्यायचे आहेत आणि नंतर या पद्धतीने हा आपला आकार तयार झालेला आहे. तर कुठलंही तुम्हाला याच्यामध्ये अडचण आलेली नसावी. आता बरेच जण काय करतात, गळा डीप आहे मग इथे खाली उतार द्यायचा, काहीही गरज नाही. आपण शिवत असताना व्यवस्थित आपण शिलाईपेक्षा जास्त जर बाहेर शिवलं तर अडचण येऊ शकते. तर व्यवस्थित जर तुम्ही जसं आहे तसं कटिंग शिवली ना कुठेही अडचण येणार नाही. शिवण्यामध्ये कपडा आपला कुठेही जास्त जाऊ द्यायचा नाहीये. आता बरेच जण काय करतात, पाव इंच बाहेर यायचं, पाव इंच मध्ये जायचं, कुठलीही झंझट नाही, कुठलंही मायनसचा वापर करायचा नाही. एकदम सोपी आणि स्टेप बाय स्टेप ही पद्धत कुणालाही समजेल इतकी सोपी आहे आणि मी आणखी सोपं करून सांगण्याचा याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. तर ही कटिंग तुम्हाला बॅक साईडची कशी वाटली, ड्राफ्टिंग कशी वाटली. आता इथे टक्स किती इंच वरती घ्यायचा आहे पाहू शकता. याचं सेंटर काढायचं आहे, शोल्डरचं सेंटर. सेंटरपासून पाहू शकता इथे एक मी टिक करून घेते आणि टक्सची उंची असणार आहे आपली 4 इंच. इथे सुद्धा आपण टक्स या पद्धतीने ड्रॉ करून घेणार आहोत. हा आपला टक्स असणार आहे.
1 इंचाचा टक्स. आपण हे 1 इंच इथं सोडलं होतं, हे इथं येऊन जाणार आहे. आणि इथे थोडंसं आपल्याला क्रॉसमध्ये हा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण हा टक्स आपण या पद्धतीने घेतला तर इथे थोडासा क्रॉस जे कपडा राहतो ते राहिल्यामुळे आपलं फिटिंग कुठेतरी व्यवस्थित येत नाही. त्यासाठी ही झाली आपली पूर्ण ड्राफ्टिंग बॅक साईडसाठी. इथे तुम्हाला मी कुठे काय किती किती मार्जिन वाढवली हे सुद्धा त्याचं मेन्शन करते. ही झाली आपली पूर्ण बॅक साईडची मार्किंग तुम्हाला दाखवलेली आहे करून कशा पद्धतीची ड्राफ्टिंग झालेली आहे आणि कुठे कुठे आपण किती वाढवलेला आहे, कोणत्या ठिकाणी आपण किती माप घेतलेले आहेत सविस्तर इथे मी लिहून घेतलेलं आहे. वाटलं तर स्क्रीनशॉट काढून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर चेस्ट साईजचा आपण चौथा भाग घेतलेला आहे, तर इथे 7.75 आलेला आहे. प्रत्येक साईजसाठी हीच पद्धत आहे. तर 36 साईजचा चौथा भाग आलेला आहे 8.75 इंच. पाहू शकता इथे 8.75 हे 8.75 झालेला आहे. या पद्धतीने आता आर्महोल राऊंड मध्ये आपण घेतलेला आहे. इथं मुंढा टाकायचा राहून गेला माझ्याकडनं, मुंढा घेतलेला आहे आपण 6 इंच. प्रत्येक साईजनुसार हे माप बदलत चालतं. कमी साईज असेल तर हा अंतर कमी, उंची कमी येऊ शकते. तर याच्यामधले जे भाग आपण टाकलेले आहेत हे पुढचा भाग असतो आणि हे पाठीमागचा भाग असतो. तर सध्या आपण हाच मोजून घेतलेला आहे, हे सुद्धा तुम्हाला समजवण्यासाठी मी टाकून घेतलेला आहे. सुरुवातीचा जो भाग आहे ते 0.75 इंच वरती घेतलेला आहे. 0.75 इंच म्हणजेच तुम्हाला दाखवते या पद्धतीने, हे झालं 0.75 इंच, अर्धा इंच 2 रेषा आणि हा घेतलेला आहे 1.25 इंच वरतीचा पाठीमागचा भाग. कोणत्याही ब्लाऊजसाठी हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. शोल्डर घेतलेला आहे आपण इथे टाकून घेतलेला आहे गळा. आता गळ्याची सुद्धा इथे मी टीप दिलेली आहे. जर आपला गळा डीप नेक असेल आणि ब्रॉड असेल त्यावेळेस आपल्याला 2.25 घ्यायचा आहे आणि इतर वेळी आपल्याला हा गळ्याची जी रुंदी आहे ती आपल्याला 2.5 इंच ठेवायची आहे. या पद्धतीने गळ्याची उंची, रुंदी, ब्रॉडनेस यानुसार आपलं गळ्याची रुंदी ठरत असते. त्यानंतर चेस्ट साईजचा चौथा भाग घेतलेला आहे, कमरेचा सुद्धा चौथा भाग घेतलेला आहे. इथे जे टक्स घेतलेला आहे त्याचा सुद्धा इथं तुम्हाला मेन्शन केलेला आहे. 1 इंच मार्जिनसाठी आपण 1.5 इंच सोडलेला आहे आणि कोणत्याही साईजसाठी तुम्ही हीच पद्धत यूज सुद्धा करू शकता. आणि ही एक्स्ट्राची 1 इंच जी मार्जिन घेतलेली आहे हे प्रत्येक साईजसाठी महत्वाचे आहे, कारण फोल्ड करण्यामध्ये खाली पण जातं आणि वरती पण जातं. ही पद्धत समजून घेणं खूप महत्वाचे आहे.
हे कन्सेप्ट क्लिअर झालं तरच आपण पुढचे जे येणारे व्हिडिओ आहेत चांगल्या पद्धतीने समजावून घेऊ शकतो. बॅक पार्टचा पार्ट तुम्हाला लक्षात आला असेल अशी आशा करते. कुठेही तुम्हाला जास्त किचकट असं मायनस करायचं नाही किंवा प्लस करायचं नाही. कुठेही भानगडीत न पडता एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच ही तुम्हाला जी कटिंग आहे, मार्किंग आहे, ड्राफ्टिंग आहे हे लक्षात आलं असावं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्याचा फायदा त्यांना सुद्धा घेता येईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.